घेतलेलं ना, तर आईना काय त्रास होता जरा सांगाल तुम्ही?
आईला म्हणजे विकनेसपणा, म्हणजे असं काय चालता येत नव्हतं व्यवस्थित, सांधे वगैरे असे दुखायचे. मी बरेच डॉक्टर केले, मुंबईपासून डॉक्टर वगैरे केले, तरी त्यांचा काही फरक पडला नाही.
हां.
पण माझे मित्र जुजम साहेब यांनी सांगितले, हे हे अमृत ज्यूस देऊन बघा आईला तुमच्या.
बरं.
म्हणून मी ते आईला चालू केलं आणि डॉक्टरने दिलेले सगळी गोळ्या औषधं मी कंप्लीट बंद करून टाकले.
हं. हं.
आणि आईला माझ्या पंधरा ते वीस दिवसात त्याचा फरक जाणवायला लागला.
बरं.
मी आईला विचारलं, तुझे सांधे तुला आता बरं वाटतंय? अन्नाचा कण जात नव्हता पोटामध्ये.
तुम्ही आता डॉक्टर वगैरे याच्या अगोदर किती गेले होते तरी?
मी चिपळूणमध्ये चार डॉक्टर केले होते आणि मुंबईमधून भावानी परत माझी औषधं दिली होती.
चार डॉक्टर चिपळूणमधनं गेलेले आहेत. हां.
आणि जेव्हा मी हे औषध चालू केलं आणि तिला फरक पडला, ते बंधुराजाला माझ्या मी सांगितलं की असं असं आहे, मी हे तुम्ही दिलेल्या गोळ्याने इथल्या डॉक्टरांची औषधं मी बंद करतोय आणि आईला हे अमृत ज्यूस आणि हे आर्थोजी हो चालू केलं.
हं. अच्छा. बरं. आणि हां आणि ऑर्थोजी हे आपण चालू केलं होतं. तरी त्यांना जो फरक आला आहे, जो म्हणता तुम्ही त्या झोपूनच होत्या, मग ते परत मग ते कधी कधीपासून आता म्हणजे ते उठून वगैरे बसतायत वगैरे त्यांना?
हो, झोपूनच होते. आता तिला गणपती, आपले गणपती चालू झाले ना,
गणपती.
हां.
तेव्हा मी त्या ती हळूहळू हळू म्हणजे उठून अशी बसायला लागली, दोन घास खायला पण लागली.
अच्छा. बरोबर.
आणि माझी एक बॉटल संपून दुसरी बॉटलला मी स्टार्ट केली, ते अर्धी संपली तेव्हा माझी आई स्वतःच्या हाताने हाताने जेवायला लागली, फिरायला लागली सगळीकडं.
हां. हां. बरोबर.
आणि कामं थोडी छोटी मोठी माझी मिसेस काम सांगायची तिला, आई हे करा, आई ते करा, स्वतःहूनच करायची काम.
बरोबर. मग आणि स्मरणशक्तीवर पण काहीतरी म्हणत होता तुम्ही, काही फरक आला?
हो, स्मरणशक्ती तिला ते स्मरणशक्ती जेव्हा हे औषध झालं तिचं चालू झालं तेव्हा मला पंधरा वीस दिवसांनी तिने आमच्या गावाला आले होते नातेवाईक हिला बघायला, तर त्यांना ती डायरेक्ट नावाने हाक मारायला लागली.
हं. हां. अच्छा.
जुन्या आठवणी, म्हणजे मला तर वाटतं माझ्याजवळ जन्म झाला असेल किंवा नसेल, त्याच्या अगोदरच्या माझ्या जन्मानंतरच्या अशा ह्या आठवणी ती सांगत गेली सगळ्या.
बरं. अच्छा.
मग तिला पहिलं काहीच समजत नव्हतं यातलं, पण हे अमृत ज्यूस हे घेतल्यापासून तिला एकशे एक टक्का, मी तर म्हणतो सर एक हजार एक टक्का फरक पडलाय तिला.
अच्छा, वा वा. आणि आता मला सांगा, आता बाकी अजून कसं आता घरातला तुम्हाला कसं वाटतं एवढा रिझल्ट बघून?
मला तर खूप आनंद झाला. माझे बंधुराज तर एकदम आनंद झाले, अरे एक तर चमत्कारच झाला.
आनंद झाले. सगळी रडून रडून गेली सगळी बघून.
होय ना.
हम्म.
बापरे, म्हणजे आपल्याकडे एक असा चमत्कारिक रिझल्ट आलेला आहे चिपळूण एरियामध्ये सती या ठिकाणी.
हम्म.
आपल्या इथं राजकुमार उतेकर सर आहेत. ओके, तर घरी त्यांचा असा चमत्कारिक रिझल्ट आपण बघू शकता. ओके, आई आई तुम्हाला कसं वाटतंय आता?
बोल, बरं वाटतंय बोल.
बरं वाटतंय ना आता? आता बाकी काय थकवा वगैरे जाणवतो काय आता?
खोकला बिकला.
थकवा वगैरे नाही जाणवत आहे ना आता? आता किती एक महिना तरी झाला आहे आपला ना आता?
हो, एक महिना झालाय.
एक महिना झाला आहे. ओके ओके, ठीक आहे, चालेल.
खोकला नाही पण हे सांधे
ते असे.
सांधे वगैरे आता हां. ओके ओके, हां.